चुकूनही फ्रीजमध्ये ठेवू नका या वस्तू, आरोग्यावर होतील भयानक परिणाम. एक. कारले चिरून लिंबू मीठ लावून अर्धा तास ठेवावे आणि त्यानंतर भाजी करावी, यामुळे भाजी कडू होत नाही. दोन. तुरटी फिरवलेल्या पाण्यात छोले भिजवावे, याने छोले मऊ होतात. तीन. कॉफी फ्रीजमध्ये ठेवू नका. कॉफी फ्रीजमध्ये ठेवल्याने दुसऱ्या गोष्टींनाही त्याचा वास येतो आणि कॉफी लवकर खराब होते. चार. मधात आधीच प्रिवे प्रिझर्वेटिव्ह असतात. मध साध्या बॉटलमध्ये ठेवल्यास वर्षानुवर्ष टिकेल, मात्र फ्रीजमध्ये ठेवल्याने ते घट्ट होते व काढणे अवघड होते. पाच. लोणच्यात विनेगर असते, हे फ्रीजमध्ये ठेवल्याने लोणच्यासोबत इतर साहित्यही खराब होते. सहा. केळे फ्रीजमध्ये ठेवल्यास ते काळे पडते, यातून इथेनॉल नावाचा गॅस बाहेर पडतो, यामुळे केळ्यासोबत दुसरी फळेही खराब होतात. सात. टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवल्याने ते लवकर नरम पडतात आणि त्याची चवही बिघडते. आठ. बटाटे फ्रीजमध्ये ठेवल्याने स्टार्चचे रूपांतर शुगरमध्ये होते, यामुळे बटाट्यांचा स्वादही बिघडतो. नऊ. संत्र, लिंबू यासारखे आंबट फळे फ्रीजमध्ये ठेवू नका. हे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवल्याने फळांच्या साली काळ्या पडतात आणि त्यातील रसही सुकू लागतो. दहा. कापलेले कलिंगड फ्रीजमध्ये ठेवू नका. यात भरपूर प्रमाणात ॲक्सि अँटीऑक्सिडंट असतात, ते फ्रीजमध्ये ठेवल्याने खराब होतात. अकरा. कांदा फ्रीजमध्ये ठेवल्याने नरम होतो आणि कालांतराने खराब होऊ लागतो. बारा. लसूण फ्रीजमध्ये ठेवल्याने त्याला अंकुर फुटू लागतात, तो नरम पडून खराब होऊ लागतो. तेरा. खोबरेल तेल आणि ऑलिव्ह ऑइल फ्रीजमध्ये ठेवू नका. फ्रीजमध्ये ठेवल्याने ते घट्ट होते आणि फ्रीजमधून काढल्यानंतर ते सामान्य तापमानावर येईपर्यंत खूप वेळ लागतो. चौदा. प्रत्येक गोष्ट फ्रीजमध्ये ठेवल्याने ती ताजी राहते असा एक समज आहे, मात्र प्रत्येक वस्तू पदार्थांबाबत ते लागू होतच असं नाही. अशाही काही वस्तू आहेत ज्या फ्रीजमध्ये न ठेवणं आपल्या आरोग्याच्या दृष्टीने फायद्याचं आहे. पंधरा. कांदा फ्रीजमध्ये ठेवल्याने त्याचा वास फ्रीजमध्ये पसरतो, यामुळे फ्रीजमध्ये अन्नपदार्थ खराब होण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ दूध, कांदा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्याला अधिक पाणी सुटल्याने तो खराब व्हायला सुरुवात होतो. कांदा कायम हवा असलेल्या ठिकाणी ठेवा, बंद जागी ठेवल्याने कांदा सडायला सुरुवात होते. सोळा. प्रत्येक घरात फ्रीजमध्ये टोमॅटो असतोच. टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवल्याने बावतो, त्याची चवही बदलते. टोमॅटो कायम बाहेर जाळी असलेल्या भांड्यात ठेवावे. कापलेला टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवल्याने आंबूस वास येतो. सतरा. बऱ्याचदा लोक ब्रेड फ्रीजमध्ये ठेवतात जेणेकरून ते बराच काळ टिकेल, पण असे करणे योग्य नाही. फ्री ब्रेड फ्रीजमध्ये ठेवल्याने ते लवकर सुकते आणि कडक होते आणि ब्रेडची चव आणि ताजेपणाही जातो. अठरा. भाजीपाला आणि फळे एका ठिकाणी ठेवू नये. काही फळे व भाजीपाला हे इथेनॉल उत्सर्जित करतात, त्यामुळे त्याचा उग्र वास येतो. एकोणीस. मुळा फ्रीजमध्ये ठेवण्याच्या पूर्वी त्याची पाने बाजूला करावीत. गाजर फ्रीजमध्ये ठेवताना त्याचा वरील भाग कापून टाकावा. वीस. स्ट्रॉबेरी आणि अंजीर सारखे असणारे पदार्थ पसरून ठेवावेत. एकावर एक फळ ठेवल्यास त्याचे नुकसान होऊ शकते. एकवीस. मशरूमला ताजे ठेवण्यासाठी पेपर बॅगचा वापर करावा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.